नमस्कार. निपुण महाराष्ट्र अंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी यांच्यामार्फत गणित कृतींचा गुरुवार या उपक्रमामध्ये आजच्या सहाव्या पुष्पामध्ये मी सौ अपर्णा पराग राऊत, उपशिक्षिका, जिल्हा परिषद आदर्श शाळा भोके मठवाडी, आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गणित विषयातील संख्यांवरील क्रिया या कौशल्यासाठी दैनंदिन जीवनात 0 ते 9 अंकांची बेरीज आणि वजाबाकी करतो, या अध्ययन क्षमतेसाठी 8, 9 आणि 10 या स्तरांसाठी अध्ययन अनुभव पाहणार आहोत. आता 0 ते 4 अंकांची जेव्हा आपण वजाबाकी मुलांना शिकवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला पूर्वज्ञान मुलांमध्ये काय असणं अपेक्षित आहे? तर मुलांना 0 ते 4 अंक उलटसुलट क्रमाने म्हणता येणं अपेक्षित आहे. जसं की मुलं म्हणतात 0, 1, 2, 3, 4. मुलांना हे क्रमाने म्हणता येतातच, त्याचबरोबर मुलांना ते उलट क्रमाने पण म्हणता येणं अपेक्षित आहे. 4, 3, 2, 1 आणि 0 हे उलट सुलट क्रमाने 4 अंकांची पूर्ण घटवणूक होणं येथे गरजेचं आहे. त्या आपल्याला पूर्वज्ञानामध्येच एकास एक संगती मुलांना लावता येते हे सुद्धा इथं पूर्वज्ञानामध्ये अपेक्षित आहे. जसं की इथे पाहिलं तर इथे बघा, 3 निळ्या रंगाच्या बाहुल्या आहेत आणि 2 लाल रंगाच्या बाहुल्या आहेत आणि मुलांनी त्या एकास एक संगती लावायची आहे की वजाबाकीचा संबोध हळूहळू त्यांच्यामध्ये तो स्पष्ट होणार आहे की या 3 निळ्या बाहुल्यांसाठी, या निळ्या बाहुलीसाठी ही लाल बाहुलीची जोडी, या निळ्या बाहुलीसाठी या लाल बाहुलीची जोडी आणि ही एक निळी बाहुली तशीच शिल्लक राहिलेली आहे, म्हणजे ती एक जास्त आहे. हा एवढा संबोध एकाच एक संगतीमधून मुलांमध्ये स्पष्ट रुजवायचा आहे. त्याचबरोबर मुलांमध्ये संख्यांची मुलांना कहाणी करता येणं गरजेचं आहे. 0 ते 1 ते 4 अंकांची कहाणी. थोडक्यात आता इथे जर बघितलं तर समजा आता हे जोडो ब्लॉक्स आपल्या शाळांमध्ये उपलब्ध आहेतच, त्यांचाच वापर करून की मुलांना 0 ते 4 अंक कोणकोणत्या पद्धतीने तयार करता येतात ते पाहूया. आता समजा मुलांकडे 4 ब्लॉक्स दिले जोडून, तर 4 ही संख्या कोणकोणत्या दोन अंकांपासून तयार होते हे मुलांनी तयार करताना या ब्लॉक्सचा वापर करून 1 आणि 3 4 होतात, 2 आणि 2 4 होतात, 3 आणि 1 4 होतात आणि शिवाय हे 4, 4 आणि 0 म्हणजे 4 तयार झाले. या कहाणी सगळ्या 0 ते 4 अंकांच्या पूर्ण मुलांच्या झालेल्या आहेत असं गृहीत धरलेलं आहे. मुलांचं पूर्वज्ञान जागृत केल्यानंतर जेव्हा आता आपण प्रत्यक्ष वजाबाकी शिकवणार आहोत तर मुलांना डायरेक्ट अंकांच्या वजाबाकीचं संबोधन न देता सुरुवातीला आपण गणिती ज्या भाषा आहेत त्यांच्या माध्यमातूनच हळूहळू वजाबाकीचा संबोध स्पष्ट करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण बोटांच्या भाषेने मुलांना वजाबाकी कशी करायची आहे हे आपण शिकवायचं आहे. त्यासाठी समजा मुलांना उदाहरण दिले की मग 3 बोटं मी उघडलेली आहेत. बोटांच्या भाषेमध्ये सांगताना मुलांना स्पष्ट करायचंय की 3 बोटं उघडलेली आहेत आणि त्यातलं एक बोट मी मिटवलं आहे. आता किती बोटं उरली? 2 बोटं उरली. या प्रकारे बोटांच्या साहाय्याने वजाबाकी हा संबोध स्पष्ट करायचा आहे. त्याचबरोबर आता वस्तूंच्या भाषेमध्ये आपण वजाबाकी हा संबोध कसा स्पष्ट करणार आहे त्यासाठी काही वस्तू घेऊयात. समजा मी इथे आता खडू घेतले, मी टेबलवर 4 खडू ठेवले आणि यामधले 2 खडू मी कमी केले, बाजूला काढले किंवा ते मी वापरले. तर आता किती खडू उरलेले आहेत? तर मुलांकडून उत्तर घ्यायचं आहे की 2 खडू उरलेले आहेत. अशा प्रकारे विविध वस्तूंचा वापर करून भरपूर सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर कृतींच्या भाषेमध्ये सराव करताना मात्र आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने घ्यावं लागणार आहे की आता समजा मी डाव्या हाताने चुटके वाजवते, मुलांना त्या किती वाजवल्या हे त्यांनी सांगायचं आहे. 3 चुटक्या वाजवल्या, आता उजव्या हाताने मी काही चुटक्या वाजवते, 2 चुटक्या वाजवल्या, हे मुलं ऐकून सांगणार आहे. मग यावेळी काय करायचं आहे, मी अगोदर जेवढ्या चुटक्या वाजवल्या आणि त्यानंतर उजव्या हाताने जेवढ्या चुटक्या वाजवल्या तर दुसऱ्या वेळी मी किती कमी चुटक्या वाजवल्या याचं उत्तर मुलांकडून घ्यायचं आहे. म्हणजेच एक चुटकी कमी कमी वाजवली, सुरुवातीला 3 वाजवल्या, नंतर उजव्या हाताने 2 वाजवल्या, म्हणजे एक चुटकी कमी वाजवली. अशा प्रकारे कृतींचाही भरपूर सराव घ्यायचा आहे. त्यानंतर चित्रांच्या भाषेमध्ये आपल्याला प्रत्यक्ष चित्र काढूनच दाखवायचं आहे मुलांना. आता इथे आता मी चित्र काढते. वेगवेगळ्या चित्रांचा आपण वापर करू शकतो. मुलांच्या ओळखीतली चित्र घ्या.
आणि ही जी चित्र काढली आहेत, आता ही चित्र किती काढली आहेत मुलं एका दृष्टिक्षेपात सांगणार आहेत. 3 चित्र काढली आणि या 3 चित्रांमध्ये आता मी एक चित्र फोडलेलं आहे. किती चित्र राहिलेली आहेत तर मुलांकडून उत्तर येणं अपेक्षित आहे 2. प्रत्येक वेळी अगदी बोटांची, वस्तूंची, कृतींची, चित्रांच्या भाषेमध्ये अपेक्षित हेच आहे की मुलांनी मोजायचं नाही, 1 2 असं नाही मोजायचं आहे, तर मुलांकडून डायरेक्ट उत्तर येणं अपेक्षित आहे. ही झाली चित्रांच्या बाबतीत पण भरपूर चित्र वापरून त्यातील काही कमी करून आपण चित्रांच्या भाषेद्वारे कमी करणे किंवा शिल्लक किती राहिली असा भरपूर असा सराव घ्यायचा आहे. चार भाषांच्या माध्यमातून जेव्हा मुलांना वजाबाकीची ओळख करून दिली, त्यानंतर आपण जेव्हा ध्वनीच्या भाषेकडे वळणार आहोत तेव्हा प्रत्येक अंक, त्यानंतर चिन्ह यांच्यासाठी तो प्रत्यक्ष ध्वनी वापरणार आहोत. जसं की ध्वनींच्या भाषेमध्ये मी 3 बोटं उघडली आणि त्यातली 2 बोटं मी बंद केली, म्हणजेच बोट किती उरलंय 1. तर या ध्वनींच्या भाषेमध्ये काय येणं अपेक्षित आहे तर 3 बोटं वजा 2 बोटं 1 बोट उरलेलं आहे. हे ध्वनींच्या भाषेमध्ये हे सगळे ध्वनी येथे येणं अपेक्षित आहे. तसंच वस्तूंच्या बाबतीत घेतलं, वस्तूंच्या भाषेमध्ये घेतलं, मी 4 खडू घेतलेले आहेत आणि मघाशी आपण वस्तूंच्या भाषेत जसा उल्लेख केला किती उरले, तसंच 4 खडू घेतले आणि त्यातून 2 खडू मी कमी केले आणि 2 खडू उरले. तर ध्वनींच्या भाषेमध्ये घेताना आपण घ्यायचं आहे 4 खडू वजा 2 खडू आणि उरले बरोबर 2 खडू, म्हणजे 4 वजा 2 2 खडू. अशा प्रकारे ध्वनींच्या भाषेमध्ये वस्तूंचा वापर करून सराव घ्यायचा आहे. त्याच प्रकारे चुटक्यांचा आपण ज्याप्रमाणे मघाशी घेतलं तसंच 3 चुटक्या वाजवल्या, नंतर 2 चुटक्या वाजवल्या, म्हणजे 3 वजा 2 1 चुटकी कमी आहे असं उत्तर येणं अपेक्षित आहे. तसंच चित्रांच्या बाबतीत जर पाहिलं तर 2 चित्र आहेत आणि त्या 2 चित्रांमधून जर मी 2 चित्र कमी केली म्हणजेच काय इथे वजाबाकी होणार आहे 2 वजा 2. आता चित्र एकही शिल्लक नाहीये, 2 वजा 2 म्हणजे 0 चित्र, हे उत्तर येणं येथे अपेक्षित आहे. आता जेव्हा आपण अंकांच्या भाषेमध्ये वजाबाकी हा संबोध जेव्हा स्पष्ट करणार आहोत तर त्या अगोदर आपण बऱ्याच उदाहरणांच्या माध्यमातून आपण मुलांच्या कानावर हे शब्द गेले आहेत. किती उरले, किती शिल्लक राहिले, किती कमी झाले, पेक्षा किती जास्त, पेक्षा किती कमी, हे सगळे शब्दप्रयोग मुलांच्या कानावर गेलेले आहेत. आणि आता मात्र मुलांना या पायरीवर आल्यानंतर वजाबाकी या चिन्हाची ओळख मुलांना करून द्यायची आहे अंकांच्या भाषेमध्ये. जसं की माझ्याकडे हे 4 ठोकळे आहेत आणि त्या 4 ठोकळ्यामधला एक ठोकळा मी कमी केलाय. आता अंकांच्या भाषेमध्ये घेत असताना आपल्याला मुलांसमोर वस्तू बाजूला करून आपल्याला केवळ अंक त्यांच्या नजरेसमोर ठेवायचा आहे. जसं की आता इथे पाहाल की माझ्याकडे 4 ठोकळे होते, मग त्या 4 ठोकळ्यांसाठी 4 हा अंक घेतलेला आहे आणि 4 मधून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक ठोकळा मी कमी केलेला आहे. मग कमी करणे, वजा करणे यासाठी आपण ह्या वजाबाकीच्या चिन्हाची मुलांना ओळख करून देणार आहोत की हे वजाबाकीचं चिन्ह आहे. याचा अर्थच की या संख्येमधून ती कमी करायची आहे किंवा किती उरतायत, किती शिल्लक राहत आहेत हे पाहायचं आहे. मग जसं हे उदाहरण पाहिलं, 4 ठोकळ्यांमधून एक ठोकळा कमी केलाय म्हणून अंकांमध्ये 4 वजा 1 आणि 4मधून 1 गेल्यानंतर राहणार आहेत बरोबर 4 वजा 1 बरोबर हा 1 कमी केल्यानंतर हे 3 ठोकळे मुलांच्या नजरेसमोर राहणार आहेत आणि त्यावेळीच आपल्याला हा 3 हा अंक समोर ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी वस्तू बाजूला काढून 4 वजा 1 बरोबर 3 याप्रमाणे घटवणूक करून घ्यायची आहे. अंकांच्या भाषेमध्ये वजाबाकीचा पुरेपूर सराव झाल्यानंतर आता आपल्याला गोष्टींच्या भाषेकडे वळायचं आहे. मुलांच्या जीवनात घडणाऱ्या सोप्या सोप्या गोष्टी अशा छोट्या छोट्या तयार करून त्यांना वजाबाकी या संबोधाकडे आपल्याला न्यायचं आहे. इथे एक मी उदाहरण दाखवते. समजा एक उदाहरण आहे, एका फांदीवर 4 पक्षी बसले होते, त्यातील एक पक्षी उडून गेला तर फांदीवर किती पक्षी उरले? आता मुलांनी या अंकांकडे पाहणं गरजेचं आहे. 4 पक्षी बसले होते आणि त्यातला एक उडून गेला आणि मुलांनी लगेच उत्तर डायरेक्ट देणं गरजेचं आहे की 3. पण ते 3 उत्तर घेताना सुद्धा आपल्याला त्या वाक्याचा वापर करायचा आहे. म्हणजे फांदीवर 3 पक्षी उरले असं उत्तर त्यांच्याकडून येणं अपेक्षित आहे. या ठिकाणी अपेक्षित हे आहे आणखी की मुलांनी 4 पक्षी बसले, त्यातला एक उडून गेला आणि 3 उरले असं बोटांच्या किंवा वस्तूंच्या माध्यमातून अजिबात करायचं नाहीये. तर आपल्या अंकांच्या कहाण्या सुद्धा झालेल्या आहेत, त्या मुलांच्या मनात ठसलेल्या आहेत. त्यावरून मुलांनी 4 पक्ष्यांमधून 1 पक्षी कमी झाला म्हणजे 4 वजा 1 3 पक्षी उरले असंच उत्तर काढणं येथे अपेक्षित आहे. जर समजा नसेल झालेला, मुलांना अजूनही बोटं काढून किंवा वस्तूंचा वापर करून वजाबाकी करावी लागते, तर आपण लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी त्यांचा 0 ते 4 अंकांचा अजूनही पुरेपूर सराव झालेला नाही आहे. आपल्या गणिती भाषांच्या माध्यमातून पुरेपूर सराव घेऊनच आपल्याला या गोष्टींच्या भाषेपर्यंत मुलांना आणून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आणखी आपण भरपूर उदाहरणांचा सराव द्यायचा आहे. जसं की आता सांगितलं की एका टोपलीमध्ये 3 आंबे आहेत, त्यातले 2 आंबे मी खाल्ले तर टोपलीत किती आंबे उरणार आहेत? तर मुलांनी 3 वजा 2 बरोबर 1 हे उत्तर त्यांच्याकडून लगेच येणं अपेक्षित आहे. म्हणजे 3 वजा 2 1, हे 3 आंब्यांमधले 2 आंबे खाल्ले, 1 आंबा उरलेला आहे. उत्तर देताना मुलं देणार आहेत 1 आंबा उरलेला आहे. अशा भरपूर त्यांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित अशा छोट्या छोट्या गोष्टी करून भरपूर असा वजाबाकीचा आपण सराव करून घ्यायचा आहे. आणि शेवटला मुलांकडूनही त्या पद्धतीनं अशी छोटी छोटी वजाबाकीची उदाहरणं तयार करून घ्यायची आहेत. त्यांच्या भावविश्वातील गोष्टी ते छान अशा प्रश्नामध्ये तयार करून वजाबाकीचा सराव करतील. या पद्धतीनं आपण मार्गदर्शन करून जास्तीत जास्त मुलांकडूनही अशी उदाहरणं तयार करून ती सोडवून घ्यायची आहेत. गणिताच्या विविध भाषांच्या माध्यमातून जेव्हा सराव होतोय, पूर्ण झालेला आहे. यानंतर आता मुलांना एका भाषेतून दुसऱ्या भाषेत सुद्धा सहज व्यक्त होता आलं पाहिजे, यासाठीही आपण सराव घेणार आहोत. जसं की आता समजा मी एक मुलांसमोर उदाहरण ठेवलं, मी बोटांच्या भाषेमध्ये दाखवलं, मी 4 बोटं उघडलेली आहेत आणि त्यापैकी एक बोट बंद केलेलं आहे. किती बोटं उरली? 3 बोटं उरली. हेच उदाहरण मुलांनी आपापल्या इच्छेने वेगवेगळ्या भाषांच्या माध्यमातून व्यक्त होऊन दाखवायचं आहे, कृती करून दाखवायची आहे. जसं की समजा एखाद्या विद्यार्थ्याला सांगितलं की हेच उदाहरण तू अंकांच्या भाषेमध्ये कसं दाखवणार, तर आता मीच दाखवते या ठिकाणी की मुलं ते अंकांच्या भाषेमध्येच दाखवणार आहेत. 4 वजा 1 बरोबर 3 हे अंकांच्या भाषेमध्ये केले. एखाद्या विद्यार्थ्याला आपण वस्तूंचा वापर करून वस्तूंच्या भाषेमध्ये हेच उदाहरण कसं सोडवायचं हे विचारू शकतो. वस्तूंच्या भाषेमध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू मुलांना या ठिकाणी पुरवायच्या आहे. त्यासाठी तेच उदाहरण घ्यायचं आहे. म्हणून मुलांनी या ठिकाणी 4 खडू घेतलेले आहेत आणि या 4 खडूंमधून एक खडू कमी केला. किती खडू उरले? 3 खडू उरले. हे उत्तर या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याकडून वेगळ्या भाषेतून म्हणजे समजा चित्राच्या भाषेतून प्रतिसाद घ्यायचा आहे, अशा वेळी मुलांना चित्र आपण पुरवायची आहेत. मुलांनी ते उदाहरणही सादर करणं गरजेचं आहे. माझ्याकडे 4 चित्र होती आणि आता मी त्यातलं एक चित्र कमी केलं, माझ्याकडे 3 चित्र उरली. अशा प्रकारे आपण एका भाषेतून उदाहरण देऊन मुलांनी विविध भाषांमधून तेच उदाहरण सोडवणं अपेक्षित आहे. आता 0 ते 4 अंकांचे वजाबाकी विविध भाषांच्या माध्यमातून आपण मुलांचा खूप सराव घेतला. एक भाषेतून दुसऱ्या भाषेत मुलांना व्यक्त होता आलं. त्यानंतर आपण बेरीज आणि वजाबाकीच्या सहसंबंधाकडे वळायचं आहे. त्यासाठी मुलांना उदाहरण द्यायचं आहे. समजा मी इथे एक उदाहरण घेते. 3 अधिक 1 बरोबर 4. 3 अधिक 1 बरोबर 4. सुरुवातीला आपण मुलांच्या डोळ्यासमोर थोडे वस्तूंचाही वापर करूया की 3 अधिक 1, 3 ठोकळे अधिक 1 एकूण मिळून होणार आहेत 4. हे मुलांच्या लक्षात येणार आहे. आता बेरजेकडूनच वजाबाकीकडे आपण वळताना की मुलांना सांगायचं की हे 4 ठोकळे आहेत, ठोकळे बदललेले नाही आहेत. त्याच 4 ठोकळ्यांमधून आता आपल्याला जर एक ठोकळा मी वजा केला तर बरोबर शिल्लक किती राहणार आहेत? 3 ठोकळे. ठोकळे आपण बदललेले नाही आहेत, तेच ठोकळे इथे पुन्हा घेतलेले आहेत. 4 मधून मी एक ठोकळा कमी केला, राहिलेले आहेत 3 ठोकळे, म्हणजे 4 वजा 1 3. याचबरोबर त्या 4 ठोकळ्यांमधून समजा मी 4 वजा 3 ठोकळे केले तर बरोबर 1 हे उत्तर येणार आहे. म्हणजे ठोकळे तेच आहेत 4, आता मात्र 3 ठोकळे कमी केलेले आहेत आणि शिल्लक राहणार आहे 1 ठोकळा. अशा प्रकारे बेरजेचा आणि वजाबाकीचा सहसंबंध विद्यार्थ्यांना पुरेपूर सरावाच्या माध्यमातून आपण स्पष्ट करून द्यायचा आहे.
बेरीज वजाबाकीचा सहसंबंध स्पष्ट केल्यानंतर आपण विविध खेळांच्या माध्यमातून मुलांना दृढीकरणासाठी आपण त्यांना संधी द्यायची आहे. समजा हा एक मी खेळ तयार केला आहे की मुलांच्या समोर हे उदाहरणं ठेवलेली आहेत. मी सांगितलं उत्तर 4 आलं पाहिजे, उत्तर 4 आलं पाहिजे, यासाठी जर मी 1 घेतला तर त्या 1 मध्ये किती मिळवले की 4 येणार आहेत? आणि उत्तर मुलांकडून आपण घेणं अपेक्षित आहे की एकामध्ये 3 मिळवले की 4 होणार आहेत. उत्तर 4च आलं पाहिजे हेच लक्षात ठेवायचं आहे. आता जर मी 2 ठोकळे घेतले किंवा माझ्याकडे 2 वस्तू आहेत तर 4 होण्यासाठी आणखी किती लागणार आहेत? तर मुलांकडून उत्तर मिळणार आहे 2. 2 अधिक 2 बरोबर 4. त्यानंतर आता मी 3 माझ्याकडे आहेत, मी 3 घेतलेले आहेत, तर 3मध्ये किती मिळवल्यानंतर 4 होणार आहेत? मुलांकडून उत्तर येणार आहे 1. 3 अधिक 1 बरोबर 4. आता त्याचबरोबर आणखी पुढे घेतलं 4 उत्तर येण्यासाठी आता मी मात्र 0 घेतलेत, मी काहीच घेतलेलं नाही अंक. तुम्ही किती घेणार आहात? मुलांकडून उत्तर येणार आहे 4, कारण 4 अधिक 0 बरोबर 4, कारण हा मुलांचा सराव झालेला आहे शून्याच्या बेरजेचा सुद्धा, त्यामुळे मुलांकडून हे उत्तर येणार आहे. त्याचबरोबर आपण अशा प्रकारेच वजाबाकीचा सुद्धा सराव घेणार आहोत. आता मात्र अपेक्षा काय ठेवलेली आहे? उत्तर 1 आलं पाहिजे. मग मी जर 4 घेतले तर त्या 4मधून किती कमी केले म्हणजे उत्तर 1 येणार आहे? चटकन मुलांनी उत्तर देणं अपेक्षित आहे. 4मधून 3 वजा केले की उत्तर 1 येणार आहे. 4 वजा 3 बरोबर 1. आता थोडंसं जरा मुलांच्या विचारांना चालना मिळणार आहे इथे की उत्तर 1 येण्यासाठी कितीमधून 2 वजा करावे लागतील म्हणजे उत्तर 1 येणार आहे. मुलं थोडा विचार करतील आणि सांगतील 3 वजा 2 बरोबर 1. आता पुढे एकच उत्तर येण्यासाठी दोनामधून किती वजा करावे लागणार आहेत? तर 2 वजा 1 केला की उत्तर मिळणार आहे 1. 2 वजा 1 बरोबर 1. एकामधून किती वजा केले की उत्तर एकच येणार आहे? तर हे मुलांच्या लक्षात येणार आहे. उत्तर एकच आलं पाहिजे, म्हणजे इथं आपल्याला एकही वजा करायचा नाहीये, काहीच नाही, म्हणजे 0, 1 वजा 0 बरोबर 1. याप्रमाणे आपल्याला भरपूर सराव घ्यायचा आहे बेरीज वजाबाकी सहसंबंधांचा. अशा प्रकारचे खेळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्याचबरोबर थोडीशी काठिण्य पातळी वाढवून मुलांना आणखी उदाहरणं द्यायची आहेत. जसं की मी एक उदाहरण सांगते. माझ्याजवळ काही चॉकलेट्स आहेत. किती आहेत ते मी सांगितलेली नाही आहेत. माझ्याजवळ काही चॉकलेट्स आहेत आणि त्यातली 3 चॉकलेट्स मी मुलांना वाटली. आता माझ्याकडे एक चॉकलेट उरलंय, तर माझ्याकडे सुरुवातीला किती चॉकलेट्स होते? या ठिकाणी मात्र मुलांच्या विचारांना चालना मिळणार आहे की सुरुवातीला काही चॉकलेट्स आहेत म्हटलंय, म्हणजे तिथे अंक दिलेला नाहीये आणि त्यातली 3 चॉकलेट्स वाटलेली आहेत. 3 चॉकलेट्स वाटलेत, आणखी एक बाईंकडे शिल्लक आहे, एक उरलेला आहे, म्हणजे सुरुवातीला 3 अधिक 1 अशी 4 चॉकलेट्स असणार आहेत. अशी विचारांना चालना देणाऱ्या उदाहरणांचा भरपूर सराव घ्यायचा आहे की ज्यामुळे आपलं निपुण महाराष्ट्र अभियानाचं जे उद्दिष्ट आहे की 100% विद्यार्थ्यांना 100% अध्ययन क्षमता प्राप्त होतील, हे उद्दिष्ट साध्य होणार आहे. तर आज आपण 0 ते 4 अंकांची वजाबाकी हा घटक शिकण्या अगोदर पूर्वज्ञान काय असणं अपेक्षित आहे, तर 0 ते 4 अंक उलटसुलट क्रमाने सांगता येणं, त्यानंतर एकास एक संगती लावता येणं आणि 0 ते 4ची कहाणी त्यांना माहीत असणं हे अपेक्षित धरलं होतं. त्यानंतर आपण 0 ते 4 अंकांची वजाबाकी गणिती भाषांच्या माध्यमातून कशी मुलांना छान प्रकारे समजावून देता येईल हे पाहिलं. त्यानंतर बेरीज आणि वजाबाकीचा सहसंबंध कसा मुलांना स्पष्ट करायचा हे विविध उदाहरणांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे आणि त्याचं दृढीकरण करण्यासाठी आपण खूप साऱ्या खेळांचाही समावेश त्यात केलेला आहे. अशा प्रकारे जर आपण वजाबाकी हा घटक जर घेतला तर निश्चितच निपुण महाराष्ट्र अभियानाचा जो काही उद्देश आहे की वर्गातील 100% विद्यार्थ्यांच्या 100% क्षमता प्राप्त होतील. धन्यवाद.